कोल्हापूरच्या लक्ष्मीला जाता आलं नाही तर जाऊ नका. तुळजापूरच्या तुळजाभवानीला जाता आलं नाही तर जाऊ नका. माहूरगडच्या रेणुकाईला जाता आलं नाही तर जाऊ नका. सप्तशृंगी माता ही अर्धपीठ आहे, जाता आलं तर जावं, नाही गेलात तरी चालेल. ही साडेतीन शक्तीपीठ महाराष्ट्रातली आहे, नाही जाता आली तरी चालेल, पण घरातली साडेतीन शक्तीपीठ जपा. ही घरातली साडेतीन शक्तीपीठ कोणती? अरे घरातलं पहिलं पीठ जर कोणतं असेल तर ती जन्मदाती आई हे घरातलं पहिलं पीठ आहे, हिला जपा. दुसरं घरातलं शक्तीपीठ आहे जिने तुमच्या माझ्या हातावरती राखी बांधली, ती बहीण तुमचं माझ्या घरातलं दुसरं शक्तीपीठ आहे. तिसरं शक्तीपीठ आहे जिने भावाचा, नावाचा, गावाचा, सगळ्याचा त्याग केला आणि ती तुमच्या माझ्या दारात आली ना, ती पत्नी सप्तपदी चालून सगळ्याचा त्याग करून आली. हे तिसरं पीठ आहे, हे तिसरं पीठ आहे. आणि अर्ध पीठ आहे ना, भाग्यवान आहे तुम्ही, मुलगी जन्माला आली. हे अर्धपीठ म्हणजे ही मुलगी आहे. ही साडेतीन शक्तीपीठ ज्याला ज्याला सांभाळता आली ना, ती नाही माहूरगडला गेला, नाही तुळजापूरला गेला, नाही कोल्हापूरला गेला, नाही सप्तशृंगीला गेला ना, तरी त्याच्या घरात देवी आल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद ह्या 3 साडेतीन शक्तीपीठात आहे.
Download ShareChat.